शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशोकनगर, सातपूर, नाशिक येथे प्रभाग क्रमांक दहाच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आणि प्रचाराचा भव्य शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दादाजी भुसे आणि आमदार माननीय सुहासअण्णा कांदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमास नागरिकांनी दिलेला उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद हा शिवसेनेवरील जनतेचा वाढता विश्वास आणि प्रेम स्पष्टपणे दाखवणारा ठरला. सभेत उपस्थित जनतेला संबोधित करताना सांगण्यात आले की नाशिक जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आज येथे उसळलेली गर्दी आणि जनतेचा उत्साह पाहता आगामी निवडणुकीत नाशिक महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा दिमाखात फडकेल या शंकाच नाही. आणि यावेळी प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री अरुण निंबाजी घुगे, श्रीमती इंदुबाई सुदाम नागरे, सौ पल्लवी स्वप्नील पाटील, श्री नंदू भगीरथ जाधव यांना विक्रमी बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले.
आपल्याला विविध योजनांचा लाभ देखील मिळवून दिला आहे. आणि म्हणूनच मी या ठिकाणी उपस्थित सर्व लाडक्या बहिणींना आणि बंधूंना विनंती करते की येणाऱ्या पंधरा जानेवारीला आम्हा चारही उमेदवारांचा अनुक्रमांक देखील तुमच्या आशीर्वादाने एक मिळालेला आहे. आणि म्हणूनच सर्वांना मी या ठिकाणी विनंती करते की पंधरा तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील एक नंबरचे चारही बटन दाबून आम्हा सर्वांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
आमदार किशोर भाऊ, आमचे आप्पा, दोन्ही आप्पा, तसेच विलास भाऊ, तिसरे पण आप्पा आमचे, आणि व्यासपीठावर असलेले खरं तर प्रत्येकाचं नाव घेणं उचित आहे, परंतु आमचे बाळासाहेब धात्रक असेल.
आणि आम्ही सगळे आणि या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय सगळ्या करोडो करोडो लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ, आधारस्तंभ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या तालमीत तयार झालेली सगळी मंडळी आहे. कधी फोन करा, कधी उचलतील, अठरा अठरा घंटे काम करतील, पण नागरिकांचे प्रश्न सोड सोडवल्याशिवाय मात्र स्वस्थ बसणार नाही. म्हणून आपण येणाऱ्या पंधरा तारखेला कुठल्याही भूल थापाला बळी न पडला पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता, आपला एकाच निशाण फक्त धनुष्यबाण. तो कोणी असू तर चार बटन धनुष्याचे आहे. आपल्या येणाऱ्या भविष्याच्या आपले प्रश्न सोडवण्यासाठी, आपल्या भागाच्या विकासासाठी, आपल्या भागाच्या सु कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि आपल्या बेरोजगार युवकांना हाताला काम देण्यासाठी हे चारही धनुष्यबाण आपण मोठ्या या ठिकाणी संख्येने, मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, एवढी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि अण्णा ज्या ठिकाणी किती काळ्या दगडावरची भगवी रेखा आहे अशी या सर्वांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो.
साठी उपस्थित राहणार आहे तुमच्या पुढच्या विकासासाठी. अरुण दादा काम ते गरजेचं पडणार आहे आपल्या भविष्यातील मुलांसाठी. इतर पल्लवी ताईंनी चांगलं काम केलेलं आहे. या चौघांनाही जर तुमचं मतरूपी आशीर्वाद मिळाला तर नक्की आणि नक्की येणाऱ्या पंधरा तारखेत धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण.
आणि उपस्थित सर्व पिंपळामधील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नागरिक आणि माझ्या समोर बसलेले सगळ्या लाडक्या बहिणींनो आणि आमचे लाडके ज्येष्ठ श्रेष्ठ असे सगळे नागरिक, खरं तर अण्णा आम्ही चार पाच दिवसापासून घरोघर होम टू होम प्रचार करत असताना मला वाटतं असं जाणवलं का ज्यावेळेस आम्ही घरात जातो त्यावेळेस नागरिक आमच्या लाडक्या बहिणी म्हणतात का तुम्ही पाच वर्ष अनेक कामं केलेले, आम्हाला मदत केलेले, त्यामुळे आता तुम्ही आमच्या घरी येऊ नका, प्रचाराचा सगळा बोजा आम्ही सांभाळतोय, ही निवडणूक आम्ही हातात घेतोय, तुम्ही फक्त तुमचं काम करा, आम्ही प्रचाराचा जागा आणि ही निवडणूक आम्ही ताब्यात घेऊन तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे असं मला वाटतं आमच्या लाडक्या बहिणी म्हणतात. आणि म्हणून ही निवडणूक काही अवघड नाही असं मला वाटायला लागलं. ज्यावेळेस आम्ही अनेक ठिकाणी फिरत असताना विलास अण्णा मला एक सांगायचंय, तुम्ही खूप चांगलं काम केलेले, चारही बाजूचे चार उमेदवार दिलेले, एक खालच्या टोकाचा, एक मधल्या टोकाचा, एक जाधव संकुलचा, एक श्रमिक नगर, असे चारही नगर चौक असे जाणून बुजून उचलले आणि माझ्यासारख्याला शेवट उचललं, हे खूप मला आनंद वाटला. आणि म्हणून मी जेव्हा या पॅनल पॅनल मध्ये एंट्री केली तर मला वाटतं चारही उमेदवार अण्णा आले म्हणजे आमचा विजय निश्चित आहे.
येणारे प्रमुख आमचे सुहासअण्णा कांदे आणि या राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब हे येणार आहेत. तसेच आमचे मार्गदर्शक खुराणाताई यांनी खास करून प्रभाग दहा मध्ये अरुण घुगेसाठी जे तिकिटासाठी त्यांनी लावून धरलं त्या ताईंचे मी खूप आभार मानतो. आणि आमच्या महानगर प्रमुख ज्या काही वेळोवेळी मला सावधान करत होत्या, कारण राजकारणात तसा मी नौखा असल्यामुळे माझ्या महानगर प्रमुख ताई या माझ्या घरी येऊन महिलांच्या मिटिंगा घेऊन आणि अरुण भाऊ तुम्ही काय काम केलं पाहिजे हे त्यांनी मार्गदर्शन केलं, म्हणून मी त्यांचेही खास करून धन्यवाद मानतो. आणि सन्माननीय माझे सगळे मित्र, दीपक भाऊ असो, मस्के सर असो का सगळे तुम्ही मित्र, तुम्ही जी तुमच्या रूपाने मला ही संधी मिळाली त्या संधीचं मी नक्कीच तुम्हाला सोनं करून दाखवेन. मी काही एवढा राजकीय नेता नाहीये मित्रांनो, मी एक सर्वसामान्य कामगार माणूस आहे आणि मी एक सर्वसामान्य कामगार असल्यामुळे मला कामगाराची जाण आहे. आणि अण्णासाहेब आमचा जो प्रभाग आहे हा ऐंशी टक्के कामगार असल्यामुळे त्यांना काय पाहिजे होतं तर एक कामगार नेतृत्व पाहिजे होतं आणि ते आमच्या विलासांना त्या माझ्या रूपात तुमच्या झोळीत टाकलेलं आहे, त्याचं चीज आपल्याला करायचंय.
प्रभाग क्रमांक दहाच्या चारीच्या चारी उमेदवारांना एक क्रमांक मिळालेला आहे.
आणि म्हणून एक नंबरचं धनुष्यबाणाचं बटन आपल्याला त्या ठिकाणी दाबायचं आहे आणि कुठल्याही किंतु परंतु न करता, अमुक धमुक कुठलाही मतभेद न ठेवता चारीच्या चारी उमेदवार पॅनल टू पॅनल मतदान करून आपल्याला धनुष्यबाणाला त्या ठिकाणी निवडून आणायचे आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांकडेच नगर विकास विभाग आहे आणि म्हणून या प्रभागाच्या विकासासाठी जेवढा निधी आपल्याला अपेक्षित असेल तेवढा निधी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आम्ही सर्व पदाधिकारी विनंती करू आणि तो निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ आणि या भागाच्या सर्व समस्या सोडवू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. मला वाटतं की वेळेचा भान ठेवतो. आपण एवढ्या उशिरापर्यंत एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत आणि यापूर्वी सुद्धा काही कार्यक्रमांच्या वेळेस जेव्हा येण्याची संधी मिळाली असाच प्रचंड जनसमुदाय प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. आणि म्हणून प्रभाग क्रमांक दहाचे चारीच्या चारी उमेदवार धनुष्यबाणाला आपण मतदान करावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या भव्य कार्यक्रमाला शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे शिवसैनिक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.